हे बघा भावांनो, आम्ही अमनोरामध्ये फिरण्यासाठी आलो होतो बरं का. ओमला बघायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही अमनोरा सिटीमध्ये फिरायला आल्या. हे बघा बापो, किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत रे. हे बघा, हे इथून इथं गाड्या पार. हे बघा, ओम काय गेलं रे ते गाडी. आणि या ओम कुठं आलाय बघ, कुठं आला ओम? काम इथं. बघा, आम्ही आलो फिरायला कुठं? टावरला ना. हे बघा, आपण पाणी आणायला कुठं आले अरे ओम? अमनोरामध्ये. कॉर्पोरेशनचं पाणी भरायला कुठं आलं? अमनोरात है ना, अमनोरा टावरमध्ये आहे ना इकडं. हे बघा, असं पाणीच नव्हतं यायचं, सकाळी भरलंच नव्हतं आहे की राव. आणि फिरणं बी होते आणि पाणी घेऊन पिते. हा कॅन लावू, पाणीच नाही घेऊ.
हा बराबर आहे. आता कधी पाणी येते?
आता चालू होतं.
एक बार गेलं तर आता वापस नाही येणार का पप्पा?
आता नाही, बघ आता
थोडं थोडं तरी आलंय आता, है ना?
बघा पाणी एवढं एवढंच आलंय, पाणी एवढं एवढं आलंय. पाणी पाणी. आम्ही पाणी भरायला आलो आणि पाणीच गेलं. आम्ही आलो पाणी भरायला, पाणीच गेलं, पाणीच बंद पडलं. बघा किती छोटं छोटं किती आलं रोहन पाणी बंद ना, लय थोडं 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 आलं आहे ना. कसं करायचं? पाणी संपलं, पाणी बंद झालं, पाणी संपून गेलं. आता कुठं बघायचं? आता अशा बिल्डिंगच बघायचं.
आताशी केवढं भरलंय का? एवढंसंच भरलंय आता.
आता एवढंच पाणीच गेलं.
थोडंसं भरलंय.
मग आले आम्ही एकदम फायनली आता घरी. आम्हाला तर काय पाणी भेटलं नाही कॉर्पोरेशन, मग आम्ही विकतच आणलं. 10 रुपयाला भेटते गलीमध्ये. ओमला फिरायचं होतं म्हणून आमनोरात गेलो दोघं जण. फिरणं पण झालं, पण पाणी नाही भेटलं आहे की रे ओम? मग आता आम्ही आलो घरी. ओम खायला ॲपल. काय खायला ओम? ॲपल. हे बघा ॲपल खायला ओम ॲपल. चला, आमचं फिरणं कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. आणि तू बोल.
बघा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बघा कसं बोलायला ॲपल खात खात, है ना भाऊ?
कसं बोलू आता?
नीट बोल, त्यांना सांग.
थांब.
इकडे बघ कॅमेरा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
ओके.
तेच म्हणालास किती
मग काय?